नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण भाजीपाला पीक लागवड करत असताना किंवा फळपीक लागवड करत असताना मल्चिंग पेपरचा वापर खूप मोठ्या प्रमाणात करतोय आणि हा जो मल्चिंग पेपर आहे तो आपल्या पिकासाठी योग्य आहे का किंवा उत्तम दर्जाचा आहे का हे कसं ओळखायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. हा खूप महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला जे काही शेतकरी नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर देखील करावा. नमस्कार शेतकऱ्यांनो, मल्चिंग पेपर आपण वेगवेगळ्या भाजीपाला पिकाच्या लागवडीमध्ये आता सर्रास वापरतोय आणि याच्यामधले प्रकार आणि याचा फायदे तोटे हे आपण समजून घेतले पाहिजे. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना मल्चिंग पेपरचे फायदे जर समजले विचारले तर ते पाणी कमी लागतं, तण नियंत्रण करण्यासाठी सोपं होतं, गवत उगवत नाही, ह्या गोष्टी सर्वांना माहिती आहेत. पण याच्या व्यतिरिक्तही आहे या मल्चिंग पेपरचे खूप चांगले फायदे आपल्याला आपल्या पीक संरक्षण प्रक्रियेमध्ये पाहायला मिळतात आणि ते खूप महत्त्वाचे आहेत. आणि जर हेच फायदे आपल्याला घ्यायचे असतील तर त्यासाठी आपल्याला खूप चांगल्या दर्जाचाच म्हणजे जो काय रिकमेंडेड मल्चिंग पेपरचा दर्जा आहे तोच मल्चिंग पेपर आपल्याला वापरणं गरजेचं आहे. याच्यातले फायदे काय आहेत? पाण्याची बचत होते, तर नियंत्रण करण्यासाठी सोपं जातं. याच्या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या रसशोषक किडी आहेत उन्हामध्ये या किडी पानाच्या सावलीसाठी म्हणजे पानाच्या बरोबर पाठीमागच्या बाजूला जाऊन बसतात आणि आपण ज्यावेळेस फवारणी करतो ते नेमकी त्याच्या संपर्कात येत नाहीत औषधाच्या आणि त्यामुळे नियंत्रण करणं अवघड जातं. पण ह्याच वेळेस जसं हे पाठीमागच्या साईडला बसतात आणि आपण जो मल्चिंग पेपर हातरलेला असतो त्या मल्चिंग पेपरवरती सूर्यकिरण रिफ्लेक्ट होतात, परावर्तित होतात आणि ती प्रचंड उष्णतेचे असतात आणि ती परावर्तित किरण हे पानाच्या खालच्या बाजूला पडतात, त्याच्यामुळे पर्यायाने त्या किडीच्या अंगावरती पडतात आणि जास्त हीटमुळे या किडी इथं मारल्या जातात. याचं नियंत्रण करण्यासाठी ह्या मल्चिंग पेपरचा फायदा होत असतो. दुसरा फायदा ह्याचा म्हणजे जे सॉइल टेम्परेचर आणि एअर टेम्परेचर याच्यामधला जो गॅप आहे तो मेंटेन करण्यासाठी मल्चिंग पेपरचा वापर होतो. सूर्यकिरण आपल्या जमिनीवरती पडतात, माती तापते, त्याचबरोबर तिथला रूट झोनचा एरिया देखील तापला जातो आणि त्याच्यामुळं आपली प्लांटची जी रूट्स आहेत यांना काम करण्यासाठी अडथळा निर्माण होत असतो आणि हेच मल्चिंग पेपरमुळं आपली जमीन तापत नाही आणि वरचं एअर टेम्परेचर जरी वाढलेलं असलं तरी सॉइल टेम्परेचर वाढून न दिल्यामुळं रूट ॲक्टिव्हली काम करतात. आणि हे दोन खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि हे जर हे फायदे आपल्याला मिळवायचे असतील तर त्यासाठी उत्तम दर्जाचा मल्चिंग पेपर आपल्याला असणं गरजेचं आहे. आता मल्चिंग पेपरमध्ये 3 ते 4 प्रकार आहेत, पण आता आपल्याला मार्केटमध्ये कोणते कोणते आहेत मल्चिंग पेपरचे तर दोन प्रकार प्रकर्षाने पाहायला मिळतात. तो म्हणजे सिल्वर ब्लॅक मल्च, म्हणजे वरच्या बाजूला सिल्वर कलर आणि खालच्या बाजूला ब्लॅक कलर, आणि दुसरा व्हाईट ब्लॅक मल्च पेपर जो वरच्या बाजूला व्हाईट कलर आणि खालच्या बाजूला ब्लॅक कलर. हे दोन प्रकार आपण सर्रास बघतो. या दोनपैकी एक आपल्याला वापरायचे, बाकीचे पण आहेत. ब्लॅक ब्लॅक मल्च पेपर असतो, रेड ब्लॅक आहे, येलो ब्लॅक आहे, पण त्याचा आपल्याला या आत्ताच्या घडीला त्याचा काही जास्त उपयोग नाही किंवा त्याची माहिती घेणं गरजेचं नाही. तर व्हाईट मल्च पेपर कधी वापरावा आणि सिल्वर ब्लॅक मल्च पेपर कधी वापरावा? व्हाईट मल्च पेपर वापरायचा असेल तर तो फक्त उन्हाळ्या हंगामामध्येच आपण व्हाईट मल्च पेपर वापरायचा आहे, कारण उन्हाळी हंगामामध्ये जी ह्याची क्वालिटी आहे व्हाईट मल्चची, याच्यामध्ये सूर्यकिरण जास्तीत जास्त परावर्तित होतात आणि आतल्या बाजूला सूर्यकिरण ट्रान्समिट होत नाही, त्याच्यामुळे सॉइल टेम्परेचर आहे ते कमीत कमी राहतं आणि आपल्या प्लांटला रूट ॲक्टिव्हली राहण्यासाठी मदत होत असते. परंतु हाच मल्च पेपर जर आपण पावसाळ्यात किंवा हिवाळी हंगामात वापरला तर याच्यामुळे उष्णता, सॉइल टेम्परेचर वाढत नाही आणि एअर टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्याचबरोबर सॉइल टेम्परेचर पण डाऊन होतं, त्याच्यामुळे रूट परत एकदा तणावात जातात आणि ॲक्टिव्हली काम करत नाहीत. या काळात आपल्याला सॉइल टेम्परेचर वाढवणं गरजेचं असतं, तिथं आपल्याला हा मल्चिंग पेपर वापरत नाही. सिल्वर ब्लॅक मल्चिंग पेपर कधी कधी वापरू शकतो, तर हा दोन्ही हंगामात चालतो. सिल्वर मल्च पेपर हा उन्हाळी हंगामात देखील सॉइल टेम्परेचर कमी करण्यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर त्याचा जो चकचकीतपणा आहे याच्यामुळे सूर्यकिरण जास्तीत जास्त प्रकारचे परावर्तित होतात आणि याचा फायदा आपल्याला कीड नियंत्रणामध्ये मिळत असतो. आणि जो पावसाळी किंवा थंडीचा हिवाळी हंगाम आहे याच्यामध्ये देखील सॉइल टेम्परेचर वाढण्यासाठी या मल्चिंग पेपरचा फायदा होत असतो. आता हे झाले मल्चिंग पेपरचे फायदे तोटे आणि प्रकार. आता तुम्हाला मल्चिंग पेपर खरेदी करताना त्याचा दर्जा किंवा त्याची क्वालिटी कशी तपासावी हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकरी मित्रांनो, आज मार्केटमध्ये आपण मल्च पेपर घ्यायला गेल्यानंतर पहिल्यांदा आपण रेटवरती घासाघीस करतो, कमी रेटचा मल्चिंग पेपर घ्यायचा प्रयत्न करतो. अगदी 1000 रुपये, 900 रुपये, 1100 रुपये अशा प्रकारचे आपल्याला रेट मार्केटमध्ये पाहायला मिळतात. आणि तोच मल्च पेपर काही कंपनींचा जे स्टँडर्ड मल्च पेपर असतात त्यांचे 2000, 2200, 2300 रुपये रेट असतात. मग हा एवढा डिफरन्स कशामुळे येतो? याच्यामध्ये मल्चिंग पेपर ज्यावेळेस निर्मिती होत असते त्याच्यामध्ये जे एलिमेंट टाकले जातात, जे स्टँडर्ड मल्चिंग पेपर बनवताना असतात त्याचा दर्जा कमी करणं किंवा ते एलिमेंट कमी करणं किंवा त्याची क्वांटिटी कमी टाकणं, या प्रकारे याची कॉस्ट कमी केली जाते आणि तो कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला दिला जातो. असा जर चुकीचा मल्च पेपर असेल तर मी सांगितलेले फायदे तर मिळणारच नाही, उलट याच्यामुळं तुमचे सॉइल टेम्परेचर वाढणार, रोपांना वाफ लागणार आणि रोपं कोलमोडून मरणार किंवा सॉइल टेम्परेचर जास्तीचं वाढणार, रूट ॲक्टिव्हली वाढणार नाही. तुम्ही मल्च पेपर तर टाकलेलंच आहे, पण जमिनीमध्ये सॉइल टेम्परेचर जे कमी व्हायला पाहिजे होतं ते न होता सॉइल टेम्परेचर जास्तीचं वाढतं आणि त्याच्यामुळे आपली पीक हे धोक्यात येतं. याच्यामध्ये जे बरेचसे घटक आहेत, मल्च पेपर तयार करत असताना टोटल 11 एलिमेंट त्याच्यामध्ये टाकले जातात. त्याच्यातला UV raise protectant म्हणून एक घटक आहे. UV raise protectant म्हणजे सूर्यकिरणाचे जे अल्ट्राव्हायोलेट किरण आहेत ते या मल्च पेपरमधून खाली जात नाहीत किंवा आरपार जात नाहीत, ते परावर्तित होतात. याचा फायदा कीटक नियंत्रणासाठी आणि परावर्तित होतात आणि आतल्या बाजूला सूर्यकिरण ट्रान्समिट होत नाही, त्याच्यामुळे सॉइल टेम्परेचर आहे ते कमीत कमी राहतं आणि आपल्या प्लांटला रूट ॲक्टिव्हली राहण्यासाठी मदत होत असते. परंतु हाच मल्च पेपर जर आपण पावसाळ्यात किंवा हिवाळी हंगामात वापरला तर याच्यामुळे उष्णता, सॉइल टेम्परेचर वाढत नाही आणि एअर टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्याचबरोबर सॉइल टेम्परेचर पण डाऊन होतं, त्याच्यामुळे रूट परत एकदा तणावात जातात आणि ॲक्टिव्हली काम करत नाहीत. या काळात आपल्याला सॉइल टेम्परेचर वाढवणं गरजेचं असतं, तिथं आपल्याला हा मल्चिंग पेपर वापरत नाही. सिल्वर ब्लॅक मल्चिंग पेपर कधी कधी वापरू शकतो, तर हा दोन्ही हंगामात चालतो. सिल्वर मल्च पेपर हा उन्हाळी हंगामात देखील सॉइल टेम्परेचर कमी करण्यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर त्याचा जो चकचकीतपणा आहे याच्यामुळे सूर्यकिरण जास्तीत जास्त प्रकारचे परावर्तित होतात आणि याचा फायदा आपल्याला कीड नियंत्रणामध्ये मिळत असतो. आणि जो पावसाळी किंवा थंडीचा हिवाळी हंगाम आहे याच्यामध्ये देखील सॉइल टेम्परेचर वाढण्यासाठी या मल्चिंग पेपरचा फायदा होत असतो. आता हे झाले मल्चिंग पेपरचे फायदे तोटे आणि प्रकार. आता तुम्हाला मल्चिंग पेपर खरेदी करताना त्याचा दर्जा किंवा त्याची क्वालिटी कशी तपासावी हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. शेतकरी मित्रांनो, आज मार्केटमध्ये आपण मल्च पेपर घ्यायला गेल्यानंतर पहिल्यांदा आपण रेटवरती घासाघीस करतो, कमी रेटचा मल्चिंग पेपर घ्यायचा प्रयत्न करतो. अगदी 1000 रुपये, 900 रुपये, 1100 रुपये अशा प्रकारचे आपल्याला रेट मार्केटमध्ये पाहायला मिळतात. आणि तोच मल्च पेपर काही कंपनींचा जे स्टँडर्ड मल्च पेपर असतात त्यांचे 2000, 2200, 2300 रुपये रेट असतात. मग हा एवढा डिफरन्स कशामुळे येतो? याच्यामध्ये मल्चिंग पेपर ज्यावेळेस निर्मिती होत असते त्याच्यामध्ये जे एलिमेंट टाकले जातात, जे स्टँडर्ड मल्चिंग पेपर बनवताना असतात त्याचा दर्जा कमी करणं किंवा ते एलिमेंट कमी करणं किंवा त्याची क्वांटिटी कमी टाकणं, या प्रकारे याची कॉस्ट कमी केली जाते आणि तो कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला दिला जातो. असा जर चुकीचा मल्च पेपर असेल तर मी सांगितलेले फायदे तर मिळणारच नाही, उलट याच्यामुळं तुमचे सॉइल टेम्परेचर वाढणार, रोपांना वाफ लागणार आणि रोपं कोलमडून मरणार किंवा सॉइल टेम्परेचर जास्तीचं वाढणार, रूट ॲक्टिव्हली वाढणार नाही. तुम्ही मल्च पेपर तर टाकलेलंच आहे पण जमिनीमध्ये सॉइल टेम्परेचर जे कमी व्हायला पाहिजे होतं ते न होता सॉइल टेम्परेचर जास्तीचं वाढतं आणि त्याच्यामुळे आपली पीक हे धोक्यात येतं. याच्यामध्ये जे बरेचसे घटक आहेत, मल्च पेपर तयार करत असताना टोटल 11 एलिमेंट त्याच्यामध्ये टाकले जातात. त्याच्यातला UV raise protectant म्हणून एक घटक आहे. UV raise protectant म्हणजे सूर्यकिरणाचे जे अल्ट्राव्हायोलेट किरण आहेत ते या मल्च पेपरमधून खाली जात नाहीत किंवा आरपार जात नाहीत, ते परावर्तित होतात. याचा फायदा कीटक नियंत्रणासाठी आणि खाली न गेल्यामुळे सॉइल टेम्परेचर कमी राहण्यासाठी फायदा होतो. हा जर घटक त्या मल्च पेपरमध्ये टाकलेला नसेल तर सूर्यकिरण आतमध्ये जातात आणि आपली सॉइल टेम्परेचर वाढतं आणि पर्यायाने आपल्याला जे फायदे मिळणार होते ते न मिळता तोटा अधिकच होतो. हे कसं ओळखायचं, तर जो मल्च पेपर आहे हा मल्च पेपरचा एक तुकडा काढायचा आणि तो सूर्यकिरणाकडे असा थोडासा स्ट्रेच करून वरती आपण पाहायचा आणि याच्यातून जर सूर्यकिरण पाहिल्यानंतर आपल्याला प्रकाशाने म्हणजे त्याच्याकडे पाहवत नसेल तर ओळखायचं की ह्याच्यामध्ये UV raise टाकलेला नाही. आणि जर आपण पाहिलं तर थोडंसं सूर्यकिरणाची तीव्रता कमी झालेली असेल तर ह्याच्यामध्ये UV टाकलंय असं ह्याच्यात तुम्ही समजून चाला. त्यासाठी तुम्हाला इमेजेस दाखवले जातीलच.
त्याच्यानंतर ना दुसरा प्रकार आहे तो म्हणजे मायक्रॉन. त्याच्यामध्ये 25 मायक्रॉनचा मल्च पेपर वापरणं, 30 मायक्रॉनचा मल्च पेपर वापरणं गरजेचं असतो. तो जर मल्च पेपर आपण 20 मायक्रॉन, 18 मायक्रॉन, 16 मायक्रॉनचा जर वापरला तर तो लवकरात लवकर कट होतो. म्हणजे पीक आपलं अर्ध्यावरतीच असतं आणि त्याच दरम्यान हा मल्च पेपर आपल्याला तिथं फाटायला लागलेला असतो आणि त्याच्यामुळं आपल्या या पिकाला अडथळे निर्माण होत असतात. याच्यासाठी तुम्हाला मायक्रॉन साईज हे तुम्ही हाताने बघून किंवा तो ओढून ताणून अजिबात समजत नाही. तुम्ही किती ताकदीने वडताय, किती ह्याने होताय, तो एक वेगळा भाग असतो. थोडासा तुमचा एक्सपिरियन्स आहे त्याच्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता. पण याच्यासाठीचं एक सूत्र लक्षात ठेवा. याच्यामध्ये तुम्हाला मायक्रॉन किती मायक्रॉन पेपर आहे आणि त्याचं वजन किती आहे याचं एक गुणोत्तर असतं आणि याचाच अभ्यास करून तुम्हाला हे तपासता येतं. आता हे कसं तपासायचं, मल्च पेपरचा जो बंडल आहे याचं तुम्हाला वजन करायचं आहे. 25 मायक्रॉनचा जर पेपर असेल आणि त्याची लांबी ही 400 मीटरचा बंडल आणि साधारण 1.25 मीटरचा त्याची विड्थ म्हणजे साधारण 4 फुटी रुंदी असेल तर तो मल्च पेपर साधारण 11.5 किंवा 11.7 किलोग्रॅम भरतो. म्हणजे 11 किलो 500 ग्रॅम किंवा 11 किलो 700 ग्रॅमच्या आसपास मल्च पेपरचा बंडल भरतो. तुम्हाला ते वजन करून पाहिजे. याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो वेगवेगळ्या 25 मायक्रॉन साईजच्या अनुसार करणं. मल्च पेपरचं वेट म्हणजे मल्च पेपरचं वजन बरोबर मल्च पेपरची मायक्रॉन साईज गुणिले मल्च पेपरची रुंदी गुणिले मल्च पेपरची लांबी आणि गुणिले 0.96 भागिले 1000 हा एक डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे. याच्यानुसार तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला प्रत्येक मायक्रॉन पेपरच्या साईजच्या बंडलचं वजन काढता येईल आणि तेच दुकानात गेल्यानंतर किंवा मार्केटमध्ये गेल्यानंतर त्या बंडलचं वजन करणं गरजेचं आहे. हे मुद्दे तुम्हाला कुणीही सांगणार नाही. हे मुद्दे आज मल्च पेपरच्या बाबतीत हे मुद्दे जर तुम्ही लक्षात घेतले तर तुम्हाला क्वालिटीचा मल्च पेपर निवडण्यासाठी मदत होऊ शकते आणि हा क्वालिटीचाच मल्च पेपर तुम्ही निवडावा यासाठीचाच हा व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपला 7020197622 या नंबरवरती संपर्क करून अधिक माहितीसाठी तुम्ही माहिती मिळवू शकता. धन्यवाद.